Wardha येथील विश्रामगृहात शिवसैनिकात राडा झाला. एका गटाकडून शिवसेना संपर्क प्रमुखाच्या कानशिलात हाणल्याचा दावा केला जातोय, तर दुसऱ्या गटाकडून संपर्क प्रमुखांसोबत काहीही घडलं नसल्याचं म्हणणं आहे. निवेदन देण्यास आलेल्यांना मास्क न लावल्याने हटकल्यावरून हा वाद झाल्याचं बोललं जातंय. ही घटना शुक्रवारी दुपारी घडली असून प्रकरणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. उच्च व तंत्र शिक्षण मंत्री उदय सामंत शुक्रवारी वर्ध्यात आले होते. विश्रामगृहात शिवसेना पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मंत्री सामंत यांची भेट घेतली. यावेळी हिंगणघाट येथील सीताराम भुते मंत्र्यांना निवेदन देण्यास आले, तेव्हा त्यांनी मास्क न लावल्याने त्यांना मास्क लावण्यासाठी संपर्क प्रमुख अनंत गुढे यांनी सांगितल्यानंतर वादाला सुरुवात झाल्याचं बोललं जात आहे. त्यावरून दोन गटात चांगलीच बाचाबाची झाली, शिवीगाळही झाली. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरलही झाला. यावेळी सीताराम भुते यांनी शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख अनंत गुढे यांना कानशिलात हाणल्याचा दावा केला. बाईट सीताराम भुते. पण सीताराम भुते मास्क लावून नसल्याने त्यांना हटकले असता बाचाबाची झाली. भुते यांनी चुकीचं वक्तव्य केल्याने त्यांना शिवप्रसाद दिल्याचं जिल्हा प्रमुखांचं म्हणणं आहे. संपर्क प्रमुखांशी काहीही झालं नाही तेव्हा तेथे उपस्थित होतो. हा संपर्क प्रमुखांना बदनाम करण्याचा कट असल्याचं जिल्हाप्रमुख प्रशांत शहागडकर म्हणाले. बाईट प्रशांत शहागडकर. यावरून मात्र चांगलीच राजकीय चर्चा रंगली.
हिंगणघाटचं आम्ही शिष्टमंडळ गेलो घेऊन, एक निवेदन घेऊन गेलो. त्यात काही माझ्यासंग 4-5 लोक होते आणि उदय सामंतांना निवेदन देत असताना सामंत साहेबांना निवेदन देत असताना तिथं अनंतराव घुडे आले आणखी मला टोकलं त्यांनी. थोडं वरच्या भाषेत आणि अवारच्या भाषेत ते बोलले, त्यामुळं बाचाबाची झाली आणि या बाचाबाचीमध्ये समजा अनंतराव घुडेंना मी 2 कणपाट्या शेकल्या. त्यांना सांगितलं, मी एक शिवसैनिक आहो, ज्येष्ठ शिवसैनिक आहो, बाळासाहेबाचा स्वाभिमानी शिवसैनिक आहो, आमच्या रक्तातच बाळासाहेबा भिनलेले आहे, त्यामुळं आम्ही अशा पद्धतीनं आम्ही कोणाचंही खपवून घेत नाही. आम्ही आमच्या विधानसभेचा प्रश्न मांडत असताना तुम्ही कोण आहे बा, त्यामुळं त्यांना समजायला 2 कणपटात माझ्या हातून बसल्या.
सत्तारूढ पक्ष असताना मंत्र्यांसमोर झालेला वाद, शिवीगाळ, बाचाबाची खरंच योग्य आहे का, हा प्रश्न येथे निर्माण होत आहे.
उदय मंत्री महोदय या ठिकाणी वर्धेला आले असता अतिशय चांगला कार्यक्रम लोकार्पण सोहळा ते व्हेंटिलेटर वगैरे आदित्यसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून Wardha जिल्ह्याला देण्याकरता ते आले होते. चांगला कार्यक्रम शिवसंपर्क अभियाना संदर्भात मार्गदर्शन झाले. सर्व जिल्ह्याचे आमचे संपर्क प्रमुख, जिल्हा प्रमुख, पूर्ण पदाधिकाऱ्यांची आढावा बैठकसुद्धा लावली होती.
त्यानंतर सगळं कार्यक्रम आटल्यानंतर जेव्हा मंत्री महोदय बाहेर निघाले, कोणी एक सीताराम भुते नावाचा व्यक्ती आला आणि ते बिना मास्क लावून होते आणि ते म्हणाले की मला निवेदन द्यायचं, तर त्यांना सांगण्यात आलं की तुम्ही मास्क लावून द्या. त्या गोष्टीवरनं बाचाबाची झाली आणि सीताराम भुतेने काही चुकीच्या पद्धतीने वक्तव्य केल्यामुळे त्यांना त्या ठिकाणी शिवप्रसाद देण्यात आला. आणि अशा जर वेळेला अशा प्रकारे जर कोणी काही आमच्या नेत्याबद्दल बोलेल तर त्यांना त्यांची जागा दाखवण्यात येईल. हा शिवसेनेचा दणका आम्ही अशा लोकांना देणारच. हा शिवसेनेच्या आणि आम्ही आमच्या नेत्याबद्दल, उद्धव साहेबांबद्दल, संपर्क प्रमुखाबद्दल आम्ही कधी ऐकून घेणार नाही. मी एक प्रामाणिक शिवसैनिक आहे, हे माझं प्रथम कर्तव्य आहे. हा एकदम चुकीचा विषय आहे. संपर्क प्रमुखासोबत काही झालं नाही. संपर्क प्रमुखाला कुठेतरी बदनाम करण्याचा कट याच्यामध्ये आहे, कारण मी जिल्हा प्रमुख असल्यामुळे मी प्रत्यक्षदर्शी आहे आणि ज्यावेळेला त्यांना भूत्यांसोबत बाचाबाची झाली मी तिथे हजर होतो. जेव्हापासून संपर्क म्हणून अनंतराव गुढे आले तेव्हापासून Wardha जिल्ह्यामध्ये चैतन्याचं वातावरण निर्माण झालं. 12 नगरसेवकांचा प्रवेश हिंगणघाटमध्ये भाजपच्या शिवसेनेमध्ये आले, त्याच्यामुळे जिल्ह्यामध्ये संपूर्ण शिवसेनेची चर्चा आहे. आणि अजून काही नगरसेवक, जिल्हा परिषद मेंबर शिवसेनेच्या संपर्कात असल्यामुळे काही लोक त्याचं राजकारण करण्याचा प्रयत्न करत आहेत.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.